बाळूमामा ट्रस्ट बेलाटी आयोजित 5वे आदिवासी धनगर साहित्य संमेलन राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. सोलापूर जिल्ह्यातील 5वे आदिवासी धनगर साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आले. हे साहित्य संमेलन श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर, विजयपूर बायपास रोड, बेलाटी, जिल्हा सोलापूर येथे शनिवार दिनांक 24 व 25 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. या साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष माजी आमदार तसेच लेखक व वक्ते ॲडव्होकेट श्री रामहरी रुपनवर, स्वागत अध्यक्ष श्रीराम हनुमंतराव पाटील बेलाटीकर हे आहेत. दरवर्षी या संमेलनात देशभरात उत्कृष्ट व उल्लेखनीय कार्य केलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. जे मान्यवर उल्लेखनीय सेवा करतात त्यांचा गौरव सन्मान व्हावा व नाव देताना प्रोत्साहन मिळावे या हेतूने या उपक्रमामागचा आहे. माजी आमदार श्री रामहरी रुपनवर म्हणाले की 5वे आदिवासी धनगर साहित्य संमेलनात धनगर समाजातील कवी, लेखक, अभ्यासू, वक्ते, विचारवंतांसाठी आयोजित करण्यात आला आहे. या संमेलनामध्ये धनगर समाजाच्या सर्वांगीण प्रश्नांचा उपयोग व्हावा, धनगर समाजातील साहित्यिकांचा सन्मान व्हावा, कवी, साहित्यिक, कथा, पटकथाकार यांचा विकास व्हावा आणि समाजातील अशा प्रकारे साहित्य संमेलनामध्ये काम करणाऱ्या लोकांना व्यासपीठ मिळावं हा या साहित्य संमेलनाचा उदात्त हेतू आहे. तसेच या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू टकले म्हणाले, येत्या शनिवारी रविवारी होणाऱ्या या अधिवेशनात महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील जे काही बौद्धिक लोक आहेत, जे साहित्यिक आहेत, नवोदित साहित्यिक व उद्योजक आहेत, शिक्षण क्षेत्रातील अधिकारी वर्ग असेल, त्यांनी 2 दिवस सोलापूर जिल्ह्यातील बाळूमामा मंदिर बेलाटी येथे हजर राहून सहकार्य करावे. तसेच सांगली जिल्ह्यातील मनपाचे नगरसेवक विष्णू माने म्हणाले की आदिवासी धनगर समाजाचे 5वे साहित्य संमेलन जे सोलापूर जिल्ह्यातील बेलारी इथे होणार आहे, त्यासाठी सांगली जिल्ह्यातील धनगर समाज बांधव असतील, काही साहित्यिक असतील, त्यांनी या साहित्य संमेलनाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या साहित्य संमेलनाची शोभा वाढवावी आणि लोकांच्यापर्यंत या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून जे काही धनगरांचं साहित्य जे आहे ते लोकांच्यापर्यंत पोहोचवावं आणि आपला इतिहास समाजापर्यंत कसा पुढे आणून दाखवावं असंही ते म्हणाले. साहित्य संमेलनात गौरवण्यात येणाऱ्यांना शाल, श्रीफळ, मानाचा फेटा, काठी, घोंगडे, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह देण्यात येईल अशी माहिती पत्रकार परिषदेला डॉक्टर अभिमन्यू टकले, संस्थापक आदिवासी धनगर साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्य यांनी केलंय. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
24-25 फेब्रुवारीला सोलापूर बेलाटी येथे आदिवासी धनगर साहित्य संमेलन पाचवे संपन्न होत आहे. हे अधिवेशन राज्यव्यापी धनगर समाजातील कवी, लेखक, अभ्यासू, तत्ववेत्ते, विचारवंत यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनामध्ये धनगर समाजाच्या सर्वांगीण प्रश्नाचा उहापोह व्हावा, धनगर समाजातील साहित्यिकाचा सन्मान व्हावा, कवी, लेखक, कथा पटकथाकार यांच्या विकास व्हावा आणि समाजातील अशा प्रकारे साहित्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना व्यासपीठ मिळावं, हा या साहित्य संमेलनामागचा उदात्त हेतू आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन आम्ही या जिल्ह्यातील तमाम धनगर बांधव व धनगर समाजात तत्सम इतर समाजातीलही साहित्यिक आणि नागरिकांनी या साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं विनंती केलेली आहे. आपण सर्वांनी विनंती की आपण सर्वांनी या साहित्याचा लाभ घ्यावा आणि उपस्थित राहावे, नम्र विनंती.
या ठिकाणी मी डॉक्टर अभिमन्यू टकले, संस्थापक, आदिवासी धनगर साहित्य संमेलन. तर मी असं निवेदन करतो की आपलं 24 आणि 25 फेब्रुवारी 2024 रोजी शनिवारी आणि रविवारी 2 दिवस 5वे आदिवासी धनगर साहित्य संमेलन आहे. तर महाराष्ट्र राज्यातील आणि सांगली जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील जे काय बौद्धिक लोक आहेत, साहित्यिक आहेत, नवोदित साहित्यिक आहेत, उद्योजक आहेत, शिक्षण क्षेत्रातली, नंतर अधिकारी वर्ग, सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी 2 दिवस बाळूमामा मंदिर बेलाटी या ठिकाणी सोलापूरला यावं आणि आपलं जे काय 2 दिवसाचं साहित्य संमेलन होणार आहे आणि जे देशभरातून साहित्यिक उपस्थित राहणार आहेत त्यांच्याकडून जे काय मार्गदर्शन होणार आहे, नंतर त्या ठिकाणी ते वेगवेगळे विचार मांडणार आहेत व्यासपीठावरती, ती जी काही बौद्धिक शिदोरी आहे ती त्यांनी घ्यावी आणि महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये हे साहित्य संमेलन आणि हे जे काही ज्ञान प्रसारित होणार आहे ते सर्वांना द्यावं असं मी माझं छोटंसं निवेदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिवासी साहित्य संमेलन सोलापूर जिल्ह्यामध्ये बेलाटी या ठिकाणी 24 आणि 25 तारखेला जे आयोजित केलेलं आहे, त्यासाठी सांगली जिल्ह्यातल्या धनगर समाज बांधव असतील किंवा या जिल्ह्यामधले जे साहित्यिक असतील यांनी या आदिवासी साहित्य संमेलनाला मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून या आदिवासी साहित्य संमेलनाची शोभा वाढवावी आणि लोकांच्यापर्यंत या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून धनगरांचं जे साहित्य आहे ते सर्वांच्यापर्यंत पोहोचवावं, आपला इतिहास समाजापर्यंत कसा पुढं आणता येईल याच्यासाठी जे टकले सरांचा, रुपनवर साहेबांचा, चोपडे सरांचा जो प्रयत्न चालू आहे त्याला आपण सर्वांनी मिळून सहकार्य करूया आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामधून या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी ही सांगली जिल्हा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीच्या वतीनं मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra न्यूज सबस्क्राईब करा.